आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. EPS वेतन मर्यादा 21,000 रुपये होणार. जाणून घ्या ह्या योजनेबद्दल अधिक माहिती 10 जानेवारी 2025. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. चॅनलला लाईक, कमेंट, सबस्क्राईब, मित्रांना शेअर करायला विसरू नका. पाहूया सविस्तर. जर तुम्ही कर्मचारी भविष्य निर्वाह निधी EPF आणि कर्मचारी पेन्शन योजनेत योगदान देत असाल तर तुमच्यासाठी एक महत्त्वाची बातमी येत आहे. सरकार EPF अंतर्गत पगार मर्यादा 15,000वरून 21,000 करण्यावर विचार करत आहे. पगार मर्यादा 21,000 रुपये हा प्रस्ताव मंजूर झाल्यास EPF आणि कर्मचारी पेन्शन योजना योगदान मर्यादेत ही तिसरी वाढ होईल. या बदलामुळे कर्मचाऱ्यांच्या EPF आणि EPS pension fund योगदानावरच परिणाम होणार नाही, तर निवृत्तीनंतर त्यांची पेन्शन वाढू शकते. अधिक कर्मचाऱ्यांना कर्मचारी पेन्शन योजनेचा लाभ मिळणार आहे. सध्या जर एखाद्या कर्मचाऱ्यांचा मूळ पगार 15,000 रुपयापेक्षा जास्त असेल तर तो कर्मचारी पेन्शन योजनेचा भाग बनू शकत नाही, जरी तो EPFमध्ये योगदान देत असला तरीही. परंतु जर सरकारने EPF वेतन मर्यादा रुपये 21,000पर्यंत वाढवली तर ज्या कर्मचाऱ्यांचे मूळ वेतन 15,000पेक्षा जास्त आहे ते EPS योजनेतील सामील होऊ शकतात. याचा अर्थ अधिक कर्मचारी आता EPS अंतर्गत पेन्शन प्राप्त करण्यास पात्र होऊ शकतात. पगार मर्यादा 21,000 रुपये, परंतु पगार मर्यादा 21,000पर्यंत वाढल्यास 1,749पर्यंत EPSमध्ये योगदान दिले जाईल, ज्यामुळे EPFमध्ये जमा होणारी रक्कम कमी होईल. उदाहरणार्थ, एखाद्या कर्मचाऱ्यांचा पगार 25,000 रुपये असल्यास त्याचे योगदान EPFमध्ये योगदान आता 1,251 असेल आणि EPS पेन्शनमध्ये 1,749 असेल. कर्मचाऱ्यांच्या पेन्शन योजनेत वाढ. पगार मर्यादेतील या वाढीचा सर्वात मोठा फायदा कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर मिळणाऱ्या पेन्शनला होणार आहे. सध्या EPS पेन्शनची गणना 15,000पर्यंतच्या पगाराच्या आधारावर केली जाते, परंतु पगार मर्यादा 21,000पर्यंत वाढवल्यास पेन्शनची गणना 21,000च्या आधारावर केली जाईल. अजूनही आपण नवीन असाल, चॅनलचं जे बटन आहे सबस्क्राईब त्याला टच करा. असे नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील.